आपला प्रभाग आपला नेतामध्ये पहा प्रभाग क्रमांक पस्तीस पद्मावतीमधील संभाजी ब्रिगेडचे इच्छुक उमेदवार सागर अल्हाट यांची मुलाखत.
आज आपण भेटणार आहोत प्रभाग क्रमांक पस्तीस सहकारनगर पद्मावती या प्रभागातून संभाजी ब्रिगेडचे इच्छुक उमेदवार सागर अल्हाट यांना त्यांच्याकडून जाणून घेऊयात. संभाजी ब्रिगेड पहिल्यांदाच महानगरपालिका दोन हजार सतरामध्ये उतरली आहे आणि या महानगरपालिका दोन हजार सतरासाठी काय ध्येय आहेत त्यांचीही त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ नमस्ते,
नमस्कार, जय जाऊ
काय सांगाल तुम्ही, संभाजी ब्रिगेड पहिल्यांदाच महानगरपालिका दोन हजार सतरा ही निवडणूक लढवित आहे, काय सांगाल त्याबाबत?
सर्वांना, जय जाऊ. पुणे महानगरपालिका संभाजी ब्रिगेड दोन हजार सतराची निवडणूक पूर्ण ताकदीने पूर्ण स्वबळावर लढवणार आहेत. येथील महानगरपालिका सगळे सीट आम्ही उभे करणार आहेत. त्यानुसार आमची लवकरच पहिली यादी जाहीर करणार आहे.
पुण्यासारख्याच आहे ना दहा महानगरपालिका महाराष्ट्रात आपल्या महा दहा महा ज्या महानगरपालिका आहेत त्या दहा महानगरपालिकेतनं संभाजी ब्रिगेडचे जे इच्छुक उमेदवार आहेत ते भरपूर प्रमाणात आहे. तर तुम्हाला वाटतं का की दहाच्या दहा महानगरपालिका संभाजी ब्रिगेड जिंकू शकते?
नक्कीच मला वाटतं, कारण का गाव तिथं शाखा आणि घर तिथं कार्यकर्ता आमचा आहे. महाराष्ट्रामध्ये एकमेव संघटना अशी आहे की ती खेड्या खेड्या खेड्यात गावामध्ये पोचलेली आहे आणि ह्यावेळेस संभाजी ब्रिगेड चांगल्या प्रकारे निवडणूक लढून एक स्वच्छ राजकारण काय असतं हे समाजाला, जनतेला आणि इथल्या प्रस्थापित राजकारणाला नक्कीच दाखवून देईल आणि आमचं मोठं भरघोस यश आम्हाला ह्या येत्या निवडणुकीमध्ये लाभेल.
ह्या प्रभाग क्रमांक पस्तीसमध्ये खूप अशा समस्या आहेत ज्या इथल्या जे जे नगरसेवक होते गेल्या पाच वर्षात निवडून आलेले, तर त्यांनी त्या समस्यांकडे कुठेतरी दुर्लक्ष केलं आहे. तर संभाजी ब्रिगेड ह्या प्रभागातनं जर एक जर सीट त्यांचं संभाजी ब्रिगेडचं निवडून आलं तर तुम्हाला वाटतं का की तुम्ही येत्या ह्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही ह्या समस्या आहेत त्या सोडवू शकाल?
नक्कीच वाटतं, कारण का फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा संघटनेची आहे. ह्या विचाराला व्यक्ती हे प्रमाण मानून कुठल्याही लोकशाहीला कुठलीही हानी नाही पोचणार, लोकांना लोकांचा हक्क मिळवून देण्याचं नक्कीच संभाजी ब्रिगेडचे उमेदवार, तो कुठलाही प्रभाग असो, मग हा वार्ड क्रमांक पस्तीस जरी असेल, प्रभाग क्रमांक पस्तीस जरी असेल तरी मानवी जीवनाचे जे मूलभूत अधिकार त्यांना नक्कीच आम्ही प्राप्त करून देऊ.
भाऊ, संभाजी ब्रिगेड म्हणलं की आक्रमकतेने काम करणारे करणारा पक्ष आणि आक्रमक असे त्या संभाजी ब्रिगेडचे सर्व कार्यकर्ते आहेत, तर तुम्हाला वाटतं का की आताची जी महानगरपालिका निवडणूक आहे ही संभाजी ब्रिगेड आक्रमकतेने लढू शकते की एकदम शांततेने लढू शकते?
नाही, आमची आक्रमकता ही नाण्याची एक बाजू आहे, पण आमचं आक्रमकता हे अभ्यासपूर्ण असतं. आम्ही एखादा विषयाचा अभ्यास करत असतो, अभ्यास आणि त्या विषयाची माहिती, पूर्ण माहिती ही आमची दुसरी बाजू आहे.
वेळे प्र प्रकरणी आम्ही आक्रमक झालेलो आहोत. मात्र लोकशाहीला जे आधारित आहे, जे अभिप्रेत आहे, असं लोकशाही मार्गाने आम्ही निवडणूक लढवणार आहोत.
आता आपण ना खूप प्रभागांमध्ये पाहिलं, तुमच्याही प्रभागामध्ये ऐन इलेक्शनच्या तोंडावरती ना जी रखडलेली कामं आहेत जी गेल्या पाच वर्षात करायला हवी होती परंतु ती आत्तापर्यंत झालेली नाहीत, पण निवडणुका तोंडावर आल्या त्याच्यामुळे त्या कामांची घाई केली जाते. रस्ते असो, पाणी असो, ड्रेनेजची लाईन असो, अशी विविध कामांना सुरुवात केली. तर जे पाच वर्षात काम पूर्ण करता आलं नाही तर येत्या हे काही महिन्यांमध्ये हे काम पूर्ण करू शकतील?
नक्कीच. आता चार वर्ष नगरसेवक झोपले होते. चार वर्ष कुठलाही नगरसेवक कुठल्याही पक्षाचा सत्ताधारी असेल किंवा विरोधी असेल तो प्रभागामध्ये फिरला नाही. आता सहा महिने झाले ड्रेनेजचे कामं असतील, रस्त्याची कामं असतील, डांबरी रस्ता आता तीन महिन्यापूर्वी बांधला गेला, तो आता दोन महिन्यापूर्वी पुन्हा काढला गेला आणि परत सिमेंटचे रोड टाकले गेले. ही नागरिकांची दिशाभूल आहे. नागरिकांचा जो टॅक्स मार्फत, कर मार्फत महानगरपालिकेला जो कर जमा होतो त्याची ही दुष् त्याचा हा गैरवापर आहे. आणि नक्कीच संभाजी ब्रिगेड पोलखोल ज सभा मार्फत सगळ्या नगरसेवकांची पोलखोल आणि जनतेची फसवणूक, जनतेची लुबाडणूक कशी होती हे आम्ही जाहीर करू.
भाऊ, तुम्हाला महानगरपालिका निवडणुकीसाठी हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद ताई.
आज आपण भेटलो प्रभाग क्रमांक पस्तीस मधील संभाजी ब्रिगेडचे इच्छुक उमेदवार सागर अल्हाट यांना. त्यांच्या प्रभागातील ज्या काही समस्या आहेत त्या समस्या ते त्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये सोडवणारही आहेत आणि महानगरपालिकेचं लक्ष या समस्यांकडे वेधून घेणार आहेत. तर आपण येत्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये पाहूयात की कशा पद्धतीने संभाजी ब्रिगेड महानगरपालिकेमध्ये आपला हा विजय मिळवू शकते. कॅमेरामन सुमित सोबत मी सोनाली, JANWARTA NEWS, पुणे. आता आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक पस्तीस हत्ती चौक हत्ती चौकामध्ये. या चौकामध्ये तुम्ही बघत असाल तर इथे खूप मोठ्या प्रमाणात कचरा साठलेला जातो आणि जे कचरा उचलायला येणारे जे कर्मचारी आहेत ते कर्मचारी हा कचरा उचलतात, पण ज्या त्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्याचा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. त्यांना जे कचरा उचलण्यासाठी लागणारे त्यांना ते हँडग्लोव्ज आहेत, पायात बूट आहेत किंवा कचरा उचलण्यासाठी जी साधन सामग्री असते ती साधन सामग्री महानगरपालिकेच्या वतीने पुरवली जात नाही. तर स्थानिक नगरसेवकांनी सुद्धा यांना त्या त्यांच्या आरोग्याची काळजी घेतलेली नाही. हे लोक त्या घाणीमध्ये काम करतात, त्यांचं आरोग्य कुठेतरी अस्थिर झाल्यासारखं वाटतंय. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की काय त्यांना वाटतंय आणि काय त्यांना सोयी सुविधा हवी आहेत. बाबा, तुम्ही काय सांगाल पहिले?
काय सांगायचं म्हणजे काय, कचरा उचलतो आम्ही, पण ते पाय ब- चेपणारे भरतात आणि ते हात मोजे जे असतात त्याने दिलेले एवढे छोटे ते त्या निघूनच जाते, त्याचा काय काय उपयोग बी होत नाही. आणि काय काय करायचं त्याला, ते हा फुल पाहिजे तसं.
तुम्ही पाच रुपयापासून काम करता, पण तुम्ही अशा घाणीच्या ह्याच्यामध्ये काम करताय, तुमचं आरोग्य कुठेतरी धोक्यात आलं, तुम्हाला काही आजार होऊ शकतो असं तुम्ही सांगितलंय.
हा होते, हा सांगत की सारे <laughs> सांगत.
पण तुम्ही मग तुम्ही त्यांच्या मागत का नाही? तुम्ही जे तुम्हाला जे हँड ग्लोव्ज आहेत, पायात बूट आहेत ते का नाही घेत?
बूट हे का चप्पल दिलं ह्या या बघा येतात का, ह्या बघा अर्धे अर्धे येतात का आहे का, काय करायचं त्याला?
तुम्ही पाहत असाल कशा प्रकारचे ह्या लोकांना समस्येला तोंड द्यावं लागतं, तरीही लोक ही जे स्वच्छता क- कर्मचारी आहेत या येथील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतात. आता आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक पस्तीस मधील प पद्मावती या एरियामध्ये. ह्या एरियामध्ये ही जो हा जो रस्ता आहे हा बनवला जातोय. काही दिवसांपूर्वी हा रस्ता नवीन म्हणजे सिमेंटचा करण्यासाठी हा रस्ता खोदला गेलेला आहे. पूर्वी याचं काम डांबरीकरणाचं केलेलं होतं, परंतु आता हा सिमेंटचा बनवायचा म्हणून हा रस्ता त्यांनी परत खोदलेला आहे आणि आता हा रस्ता सिमेंटचा केला जाणार आहे. आणि सिमेंटचा रस्ता करता करताच त्याच्यामध्येच त्यांनी अनेक कामही जे ड्रेनेजचे असो किंवा नवीन जिओचं वगैरे कनेक्शन जे असतं त्याचे त्याचे असो, अशी अनेक पद्धतीची कामं या रस्त्याच्या अंतर्गत केली जातात. ते या रस्त्याच्या कामामुळे येथील नागरिकांना ही खूप मोठी समस्या निर्माण झाली. त्यांना येण्या जाण्याचा प्रश्न त्यांचा निर्माण झालेला. निवडणुकीच्या ऐन तोंडावरती जर ही रस्त्यांची कामं सारखी सारखी करत असेल तर नागरिकांनी येणं जाणं कुठून करायचं हा प्रश्न येथील नागरिकांना उपस्थित झालेला आहे. सर, तुम्ही काय सांगाल याबाबत?
मी धनंजय सुतकर, या वार्डामध्येच राहतो मी. मला हे सांगायचं की दीड वर्षापूर्वी हा चांगला डांबरी रस्ता रुंदीकरण वगैरे चांगलं केलं होतं महानगरपालिकेने. त्यानंतर रिलायन्स जिओची लाईन आली, रस्ता खोदला, त्याचा सगळा राडारोडा त्यांनी इथं टाकला आणि त्या पद्धतीने त्यांनी काम योग्य रीतीने केलं नाही. मला हेच म्हणायचं की सिमेंटचे रस्ते करत असताना अगोदरच त्याचे जे काही उपाययोजना केल्या, रस्ते व्हावे ही इथल्या सामान्य नागरिकांची सगळ्यांची इच्छा आहेच, पण सिमेंटचे रस्ते बनवताना अगोदरच त्याच्या उपाययोजना जर केल्या, उदाहरणार्थ टनेल वगैरे बनवले की ज्यातून केबलच्या वायर जातील, आता भविष्यामध्ये केबल वाढणारच आहेत पुणे शहरामध्ये, तर त्या केबलच्या वायर जातील अशा काही उपाययोजना, ड्रेनेजची व्यवस्था असेल किंवा इतर काही व्यवस्था असेल, ह्या रस्ता बनवण्याच्या अगोदर केल्या तर एक सामान्य नागरिक म्हणून मला ते योग्य वाटेल आणि बरे वाटेल. महानगरपालिकेने तशा पद्धतीने काम करावं अशी माफा अपेक्षा मी सामान्य नागरिकांच्या वतीने व्यक्त करतो.
महानगरपालिकेवरती लोकांची नागरिक नाराजी ही व्यक्त केली जात आहे की महानगरपालिका वा वारंवार लोकांना अशा पद्धतीने त्रास देण्याचं काम करत आहे.
माझं नाव राजू यशवंत कांबळे, मी ह्याच वार्डात राहतो. आता इलेक्शनचं धामधूम चालू आहे. आता हे जे रस्त्याचे कामं वगैरे जे चालू आहेत ते आम्हाला असं वाटतं की या इलेक्शनच्याच दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून चालू केलेले आहेत. गेले पाच वर्षामध्ये इथं काहीच कामं केली नाहीत. कॉर्नरला कचरकुंडी इतकी घाण आहे, ते कचरकुंडीचं सगळं इथं नियोजन नाही, काय नाही. आणि आता रस्त्याचं जे काम चालू केलं आहे तर नागरिकांना इतका त्रास होतो, तर ते रस्त्याचा जो कालावधी आहे पूर्ण त्याचा तो कालावधी किती आहे काय ह्याचीसुद्धा कोण माहिती देत नाही, किंवा इथं कॉर्पोरेशनचे अधिकारी थांबत नाहीत किंवा त्यांचे का माणसं थांबत नाहीत. काल इथं जवळजवळ दोन तीन जणं पडले घसरून गाडीवरती, किंवा हा रस्ता बंद केला पाहिजे किंवा काय. आणि आता हे जे चाललं आहे कामं हे मला वाटतं की सर्व जनतेच्या पैशातनं चालू आहेत, सगळ्या आपल्या करदात्यांच्या पैशातनं चालू आहेत. मग नगरसेवकांची इथं फोटो किंवा त्यांचे जे आत्ता जे मान्यवर आहेत त्यांचे फोटो किंवा त्यांचा प्रचार आत्ताच ह्या रस्त्याच्या माध्यमातून करायची गरज काय?
म्हणजे थोडक्यात आता त्यांच्या निवडणुकीचा प्रचार ते आत्ता कॉर्पोरेशनच्या पैशातनं किंवा आपल्या नगर नगररचनेतनं जो काय कर जमा होतोय त्याच्या पैशातनंच हे स्वतःचेच प पब्लिसिटी करतायत. पाच वर्ष हे काय झोपले होते का? पाच वर्षामध्ये त्यांनी काही सुविधा केल्या नाहीत. आता जे तिथं आपलं हे बांधलेलं आहे, हॉस्पिटल बांधलं आहे, तिथंसुद्धा I C यूची सेवा नाही, काय नाही, नुसतं प्रसूती केंद्र बांधून टाकलं आहे. तर प्रसूती केंद्र जर बांधलं आहे तर त्याला I C U पाहिजे. I C यूशिवाय त्याचे काय त्याच्यामध्ये अर्थच राहत नाही ना. मग लोकांनी इथनं जायचं, कमला नेहरूलाच जातात लोक. आता ते हरणावळच्या वार्डामध्ये सुद्धा बांधलेलं आहे जे, तिथं फक्त नुसता आठ महिन्यामध्ये काहीतरी आठ का नऊ फक्त डिलिव्हरी झाल्यात. इथनं लोकं सगळी शेवटला कमला नेहरूला जातात. जर इथं त्या सोयी दिल्या तर ते हॉस्पिटलचा फायदा आहे, नाही तर काय होते की फक्त कामगार ठेवायचे, हॉस्पिटल बांधायचं आणि त्याची देखरेख वगैरे काहीच नाही. ते अशा प्रकारे सगळा सावळा गोंधळ चालू आहे. तर आम्हाला असं वाटतं की तुमच्या माध्यमातून हे सगळ्या लोकांसमोर जावं आणि इथले जे मान्यवर आहेत आत्ता चालू नगरसेवक, जे काय अश्विनी कदम असतील, आबा बागुल असतील. आबा बागुल तर फक्त काय सांगतात की ते उद्यानाचं वगैरे बोलले होते. आबा बागुलने परदेशी स्टेटमेंट दिलं होतं की तळजाईचं उद्यान आता मोठं करायचं, हे करायचं. आबा बागुलांच्या कारकिर्दीमध्ये वार्डामध्ये इतकी उद्यानं झाली की ते फुलपाखरू उद्यान झालं, तो लाईटचा लेझर शो झाला, दुसरं एक क्रीडा संकुल आहे. तर असे भरपूर त्यांनी प्रोजेक्ट केले, पण पूर्ण तसं काहीच नाही गेलं. सगळे बंद प्रोजेक्ट आहेत आत्ता. म्हणजे करोडो रुपये खर्च करायचे आणि फक्त स्वतःची पब्लिसिटी घ्यायची. ते सात अजुबे म्हणून त्यांनी एक ते उद्यानामध्ये केलेलं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सगळं केलं. करून काय फायदा आहे? पण फक्त खर्च करायचा, स्वतःची प्रसिद्धी करायची आणि दुसरे जे नगरसेवक काम करतात त्यांचं श्रेय स्वतःला मिळवायला बघायचं. आता इथं सर्वांमध्ये सर्वात मोठं ऑक्सिजन पार्क तळजाईला होतं आहे, तर ते तळजाईचं ऑक्सिजन पार्क कुणी केलं आहे कुणी नाही केलं आहे सगळ्यांना माहिती आहे, पण त्याचंसुद्धा श्रेय ते स्वतः घ्यायला बघतात. तर असं एकमेकाच्या कुरघोडी न करता स्वतःचं कार्य स्वतः जनतेसमोर करून दाखवा आणि जे कार्य केलं आहे तर ते पूर्णत्वापर्यंत न्या, तर त्याची काहीतरी लोकांना पण हे वाटेल की लोकांची दिशाभूल करणार की आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. जे केलं तेच फक्त तुम्ही लोकांना सांगा, एवढीच फक्त मी विनंती करतो सगळ्या मान्यवरांना.
आता आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक पस्तीसमध्ये. या प्रभागामध्ये हा जो महानगरपालिकेचा दवाखाना आहे, या दवाखान्यामध्ये खूप साऱ्या सोयीसुविधांचा अभाव आहे. आपण पाहिलं तर हे दिसते जे हॉस्पिटल आहे ते प्रशस्त असं दिसते आणि बाहेरच्या सगळ्या रंगरंगोटीवरती जास्त खर्च करण्यात आलेला आहे. परंतु आतमध्ये जर आपण पाहायला गेलं तर साधं इथे जो महिलांसाठी म्हणजे प्रसूतीगृह असतं ते प्रसूतीगृहाची सुद्धा इथे सोय नाही आहे. जर एखाद्या महिलेला खूप मोठ्या प्रमाणात इमर्जन्सी आली तर तिने तिचा तो प्रश्न आहे तो ह्या हॉस्पिटलमध्ये सोडवला जात नाही. त्या त्या लोकांना धावत पळत जे शहरातील जे मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत ते ससून असो किंवा कमला नेहरू असो अशा ठिकाणी जाऊन त्यांना उपचार घ्यावा लागतो. तर ह्या सो दवाखान्यामध्ये सोयीसुविधा करून द्याव्यात अशी इथल्या मा नागरिकांची मागणी. आपण इथल्या नागरिकांकडनं जाणून घेऊयात की काय याबाबत त्यांचं म्हणणं आहे. सर, काय सांगाल?
जे मी महेश वनशिव, प्रभाग क्रमांक पस्तीसमधलाच मी एक सामान्य नागरिक आहे. ॲक्च्युली एक खूप वर्षापासून हा दवाखाना आहे कॉर्पोरेशनचा, इथं शंकरराव पोटे नाव आहे या दवाखान्याचं. पण आज मी लहानपणापासून पाहतोय की इथला जो सामान्य नागरिक आहे स्लममधला किंवा मिडल क्लास जरी असला तरी त्यांना पाहिजे त्या फॅसिलिटीज इथं ज जसं जसं जसे वीस वर्ष होतील, पंचवीस वर्ष होतील, पण ह्या दवाखान्यामध्ये ज्या इंटरनल फॅसिलिटीज ज्या त्यांनी पुरवायला हव्यात का महानगरपालिकेने, त्या होत नाही आहेत. फक्त बाहेरच्या रंगो रंगरंगोटीवरती खर्च केला जातो नेहमी. इकडचे आजूबाजूचं बांधकाम म्हणा, कंपाऊंडचं ते सुसो सुशोभीकरण केलं जातं, पण इंटरनल जे हवं आहे की एक्सरेची सुविधा नाही आहे इथं, किंवा एखाद्याला एम आर आय काढायचं आहे स्लममधल्या नागरिकाला, त्या सुविधा नाही आहेत इथं. किंवा मग एमर्जन्सीमध्ये कोणाला I C यूची जर गरज भासली इथं तर I C यूची सुविधा नाही आहे, किंवा मग प्रसूतीगृह पण नाही आहे इथं आपल्या इथं, की जे गरजेचं आहे. कारण की या प्रभागामध्ये चोवीस स्लम आहेत एकूण, तर या या प्रभागामध्ये सगळ्यात जास्ती स्लम्स आहेत पुण्यामध्ये. त्याच्यामुळं ज्या फॅसिलिटीज इथं अवेलेबल करून द्यायला पाहिजेत पुणे न महानगरपालिकेने, त्या दिलेल्या नाही आहेत आजपर्यंत, आणि त्या फॅसिलिटीज इथं अवेलेबल अवेलेबल करून द्याव्या सामान्य नागरिकांसाठी. आणखीन आणखीन एक गोष्ट महत्त्वाची अशी की जर कोणाला गरज पडली तर इथून सिटीमधले जे मोठे मोठे हॉस्पिटल्स आहेत गव्हर्नमेंटचे म्हणा, ससून आहे किंवा मग कमला नेहरू हॉस्पिटल आहे, अशा हॉस्पिटल्सच्या ठिकाणी जावं लागतं इथून. किंवा मग जर खूपच अर्जन्सी असेल तर मग इथं भारती विद्यापीठ म्हणा किंवा हे एक रा राव हॉस्पिटल म्हणून आहे आपल्या इथं, अशा खाजगी हॉस्पिटलमध्ये जावं लागतं. पण अशा ठिकाणी मग ज्या जो पण इथला स्लम आहे इथल्या सामान्य नागरिकांची खूप पिळवणूक होते, भरभरून बिल उकळलं जातं त्या लोकांकडनं, त्यांना राजकारण्यांच्या हातापायाशी जाऊन पाया पडून ते बिलं कमी करावे लागतात. शेवटी हा सगळा जो प्रश्न आहे तो राजकारण्यांपाशीच येतो शेवटी. मग ते कॉर्पोरेशनचं हॉस्पिटल असे ना किंवा मग प्र प्रायव्हेट हॉस्पिटल असे ना, मग ह्याच्यावरती काहीतरी गंभीर पावलं उचलली गेली पाहिजेत आणि या सा सोयीसुविधा इकडच्या नागरिकांना उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. याच्यावरती अशी आमची इकडच्या नागरिकांची सर्वांची अपेक्षा आहे की जो कोणी नगरसेवक इकडचा निवडून येईल त्यांनी ही फॅसिलिटीज आम्हाला लवकरात लवकर या इकडे उपलब्ध करून द्याव्यात.
महानगरपालिकेच्या दवाखान्यांचा प्रश्न येथे उपस्थित झालेला आहे. लवकरात लवकर ह्या महानगरपालिकेच्या दवाखान्यांमध्ये ज्या सोयीसुविधा उपलब्ध ज्या गरजेच्या आहेत त्या उपलब्ध करून द्याव्या अशी येथील नागरिकांची मागणी आहे. तर ती मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी. येत्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये या मागण्या पूर्ण होणार का नाही याकडे या नागरिकांचं लक्ष आहे. आता आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक पस्तीस मधील पद्मावती वसाहत येथे. या वसाहतीमधील जी घरं आहेत तुम्ही बघत असाल कशा पद्धतीची आहेत ही घरं. ही घरं खूप जवळजवळ आहेत आणि ह्या लोकांना ही जी घरं आहेत ती दहा बाय दहाची अशा अशा पद्धतीने घरं दिली दिली गेलेली आहेत.
वाढती कुटुंब लक्षात घेता ही घरं त्यांना पुरेनाशी झालेली आहेत. तर बिल्डर लॉबीच्या अंडर या नागरिकांनाही साडेपाचशे स्क्वेअर फूटची ही घरे मिळावीत अशी येथील नागरिकांची मागणी आहे. जर या घरांमध्ये जर एखादी घटना घडली तर लोकांना अचानक कुठे पळावं असा प्रश्न निर्माण होतो. या नागरिकांनी ऐनवेळी जायचे कुठे असा प्रश्न येथील नागरिकांच्या मनात उपस्थित झालेला आहे. आपण येथील नागरिकांकडून जाणून घेऊयात काय त्यांच्या समस्या आहेत.
मी आकाश कांबळे. आज पद्मावती वसाहतमध्ये जवळजवळ मी वे गेले वीस ते पंचवीस वर्ष झाले या ठिकाणी राहत आहे. तर आमच्या समस्या अशा प्रकारे आहेत की आमच्या या वसाहतीमध्ये जवळजवळ दहा दहा बाय दहाचे आतमध्ये येत आहेत. तर स सर्व लोकांचं असं म्हणणं आहे की इथल्या की जे आम्हाला सरकारकडनं साडेपाचशे स्क्वेअर फुटाचे घरं मिळावे आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारे ज्या सरकारला डेव्हलप कर डेव्हलपमेंट करता येईल त्या प्रकारे कर करण्यात यावी अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो. आणि या ठिकाणी घाणीचं वगैरे साम्राज्य आहे, परत गटारे वगैरे पाण्याचा प्रवाह असल्यामुळं डास मच्छर वगैरे सगळ्या गोष्टींचा त्रास या ठिकाणी लोकांना सहन करावा लागतो. मग प्रशासन फक्त इलेक्शन पुरतंच जागा होणार का? तर मग आमचं सरकारला असा प्रश्न आहे की आमच्या समस्यांचा तुम्ही कधी विचार करणार? की ज्या वेळेला आम्हाला तुमची गरज असेल त्यावेळेला तुम्हाला जर फोन लावला तर तुम्ही आज माणूस पाठवून देतो, उद्या माणूस पाठवून देतो, अशा प्रकारे अनेक समस्यांना आम्हाला तोंड द्यावं लागतं. या ठिकाणी जर उद्या जर काही आग लागली किंवा काही गोष्टी घडाल्या, सिलेंडरचा स्फोट झाला तर तुम्ही काय नंतरनं जागे होणार आहात का सरकार? की या ठिकाणी लोकांना एवढ्या अडचणी आहेत की काही घटना जर झाली तर कुठं पळ पळायला देखील चान्स नाही आहे. मग तुम्ही प्रशासन कधी जागा होणार?
प्रशासनाला जागे व्हा अशी हाक येथील नागरिक देत आहेत. कॅमेरामन रवीसोबत मी सोनाली, Janwarta News, पुणे.